महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात गेल्या काही वर्षांमध्ये फेरीवाल्याचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळतं. यातील बहुतांश फेरीवाले हे परप्रांतीय असल्याचं अधोरेखित होतं. मुळात या फेरीवाल्यांच्या वाढत्या संख्येमुळे काही रस्त्यांवर नागरिकांना चालणंही कठीण होतं. या फेरीवाल्यांवर नियंत्रण आणावं यासाठी अनेक प्रयत्न झाले. त्या प्रयत्नांना सध्या काही प्रमाणात यश आल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई उच्च न्यायालयानं या संदर्भात एक ऐतिहासिक निर्णय जारी केलाय. तो निर्णय नेमका काय आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. महाराष्ट्रातील फेरीवाले हे महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजेत असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलाय. डोमासाईल शिवाय राज्यात फेरीवाला परवाना मिळणार नसल्याचंही उच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय. मुंबईसह सगळ्याच शहरांमध्ये फेरीवाल्याचा प्रश्न बिकट बनला आहे. दिवसेंदिवस फेरीवाल्यांची संख्या वाढत असून त्यांचा त्रास स्थानिकांना सहन करावा लागतोय. फेरीवाल्यांनी फुटपाथ भरले असून नागरिकांना चालायलाही जागा उरलेली नाही. नागरिकांबरोबर गुन्ह्यांच्या घटनाही वाढत आहेत. यावर आता मुंबई उच्च न्यायालयानं फेरीवाला महाराष्ट्रातलेच पाहिजेत असं ठणकावलंय. डोमासाईल शिवाय राज्यात फेरीवाला परवाना मिळणार नसल्याचं हायकोर्टानं स्पष्ट केलंय. याबाबत महापालिकेला रितसर आदेश देऊ असंही कोर्टाने म्हटलंय. कोर्टानं काय म्हटलंय ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. मुंबई हायकोर्टाचे आदेश काय? रस्त्यावर व्यवसाय करणारे फेरीवाले हे महाराष्ट्रातलेच असले पाहिजेत. महाराष्ट्रात रस्त्यावर व्यवसायासाठी डोमासाईल आवश्यक. इतर राज्यांमध्ये फेरीवाला परवान्यासाठी डोमासाईल बंधनकारक. कोणीही येऊन रस्त्यावर ठेला लावणार असं चालणार नाही. डोमासाईल शिवाय फेरीवाला परवाना न देण्याचे महापालिकेला आदेश देणार. महत्त्वाचं म्हणजे इतर राज्यात फेरीवाला परवान्यासाठी डोमासाईल बंधनकारक आहे, मग महाराष्ट्रात असे धोरण का नाही असा सवालही हायकोर्टानं उपस्थित केलाय. फेरीवाल्यांवरील ही सुनावणी चोवीस फेब्रुवारीपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. दरम्यान या आदेशाचं मुंबईतील फेरीवाल्यांनी स्वागत केलंय. दरम्यान एकट्या मुंबईत सध्या चार लाखाहून अधिक फेरीवाले असल्याची माहिती आहे. या सर्व फेरीवाल्यांचं बी एम सीनं सर्वेक्षण करावं अशी मागणी सध्या केली जाते. यातून ज्या फेरीवाल्यांकडे रहिवासी दाखला नाही अशांचा परवाना रद्द करण्याची मागणीही केली जाते. एकीकडे मराठी अमराठी वाद सुरू असतानाच उच्च न्यायालयाने दिलेल्या या निर्णयावर येणाऱ्या काळात काय कार्यवाही होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.